शेतकऱ्यांच्या जखमेवर फुंकर मारण्याऐवजी सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळलंय. निवडून येण्यासाठी आम्ही आश्वासनं देतो ती पूर्ण करतोच असं नाही, कारण शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागलाय असं असंवेदनशील वक्तव्य सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांनी केलंय.
लोकांना कर्जमाफीचा नाद लागलाय, आम्हाला निवडून यायचे म्हणून तुम्हाला काहीतरी निवडणुकीत आश्वासन देतो. लोकांनी ठरवायला पाहिजे अगोदर काय मागायचे. म्हणून मित्रांनो, मागणाऱ्यांनी काय मागावं ते ठरवावं. निवडणुकीत आम्हाला निवडून यायचे म्हणून आम्ही देखील आश्वासन देतो. या सगळ्या गोष्टीचा आपण विचार करायला पाहिजे.
खरं तर सहकार मंत्री बाबासाहेब पाटील हे अतिवृष्टीनं झोडपून काढलेल्या मराठवाड्यातील लातूरच्या अहमदपूरचे. त्यांच्या मतदारसंघातील शेतकऱ्यांचीही अतिवृष्टीनं दाणादाण उडवली, त्यामुळं कर्जमाफीच्या मागणीनं जोर धरलाय. मात्र बाबासाहेब पाटलांनी शेतकऱ्यांचे अश्रू पुसण्याऐवजी कर्जमाफीच्या मुद्द्यावरून शेतकऱ्यांच्या जखमांवर ओरखडे ओढलेत. त्यामुळे विरोधकांच्या हाती आयतं कोलीत मिळालंय. विरोधकांनी थेट 50 खोक्यांचा मुद्दा काढत बाबासाहेब पाटलांना लक्ष्य केलंय.
बरोबर आहे, ते बोलतायत ते कर्जमाफीचा नाद यासाठी लागलेला आहे कारण हे जे कृषी मंत्री आहेत किंवा आमदार आहेत, खासदार आहेत त्यांच्या पक्षाचे, ते शेतकऱ्यांची पिळवणूक करतात. या आमदार खासदारांना पक्ष सोडण्यासाठी 100-100 कोटी मिळतात, तसे शेतकऱ्यांना मिळत नाहीत. जर तसे शेतकऱ्यांना 50-100 कोटी मिळाले तर नक्कीच ते कर्जमाफी मागणार नाही.
हे सहकार मंत्री म्हणतात शेतकऱ्यांना कर्जमाफीचा नाद लागला, निवडून येण्यासाठी आश्वासनं द्यावी लागतात आणि ते काही पूर्ण करण्यासाठी नसतात. वारे शाण्या, तुझी शेतकऱ्याच्या बांधावर जिरवल्याशिवाय शेतकरी राहणार नाही हा विश्वास देतो.
एकीकडे विरोधकांनी टीकेची झोड उठवलेली असताना कृषी मंत्री दत्ता भरणेंनी मात्र असंवेदनशील सहकार मंत्री बाबासाहेब पाटलांची पाठराखण केली आहे. तर आपल्या वक्तव्यामुळे नवा वाद पेटल्यानं अखेर बाबासाहेब पाटलांनी दिलगिरी व्यक्त केली आहे.
असं बाबासाहेब पाटील म्हटले नसतील. शेवटी बाबासाहेब पाटील पण शेतकरी आहेत, ते पण एका बँकेचे खूप वर्ष संचालक आहेत आणि एक जबाबदार सहकार मंत्री आहेत. त्यामुळं कदाचित तो अर्थ चुकीचा निघाला असेल, त्यांना म्हणायचं वेगळं असेल किंवा त्याचा अर्थ चुकीचा घडला असेल. बाबासाहेब पाटील हे शेतकऱ्यांचे नेते आहेत आणि निश्चित प्रकारे ते साखर कारखाना एक चालवतात, त्यामुळं शेतकऱ्यांविषयी, शेतकऱ्यांच्या प्रश्नाविषयी बाबासाहेब पाटलांना खूप जाण आहे.
मी बाबासाहेब पाटील, सहकार मंत्री बोलतो. काल जळगाव येथे एका बँकेच्या उद्घाटनाच्या निमित्तानं गेला असताना आपल्याला ग्रामीण भागामध्ये अर्थव्यवस्था जर मजबूत करायची असेल तर शेतकऱ्यांनी दुधाकडे वळावं. अर्बन बँक किंवा पतसंस्थेने देखील या शेतकऱ्याला कर्ज द्यावं. ह्या योजना फक्त कर्जमाफीमध्ये बसत नाहीत, एवढंच माझ्या पाठीमागं म्हणण्याचा उद्देश होता. कोणाच्या भावना दुखावल्या असतील मी त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो.
कितीही दिलं तरी रडतात साले, ही शेतकऱ्यांबद्दलची मंत्र्यांची जुनीच मानसिकता. त्यातच अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे माजी कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंनी शेतकऱ्यांबद्दल असंवेदनशील वक्तव्यांची मालिका सुरू केली होती.
तसा विचार केला तर तुम्ही मला साधा कसं सांगा, भिकारी सुद्धा 1 रुपया घेत नाही हो. आणि आम्ही 1 रुपयावर विमा देतो गव्हर्नमेंट, त्याचा गैरफायदा लोकांनी घेण्याचा प्रयत्न केला आणि अशा प्रकारचे गैरप्रकार की बाकीच्या राज्याच्या लोकांनी ऑनलाईन अर्ज दाखल केले, त्यामुळे अर्ज खूप साचले, खूप फोफावले. पण त्यातून असं वाटतं की आता ही पीक विमा योजना खूपच चांगली आहे की काय, पण याच्यात सुधारणा करणं आवश्यक आहे. त्यामुळे सुधारणा काय काय करायच्या, कशा करायच्या आहेत ते मुख्यमंत्री महोदयांशी बोलल्यानंतर, उपमुख्यमंत्री महोदय बोलल्यानंतर ठरवेल.
आता अतिवृष्टीनं पिकं, शेती, शेतातली माती, घरदार, जनावरं सगळं काही वाहून गेलंय. शेतकरी पुरता कोलमडून पडलाय. त्याला आधार देण्यासाठी आकडे फुगवून सरकारनं 31,000 कोटींचं पॅकेज जाहीर केलं खरं, पण मदत शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा व्हायच्या आतच मंत्री बरळायला लागलेत. एकीकडे लाडक्या बहिणींसाठी सरकार वर्षाला 45,000 कोटी देतंय. 86,000 कोटींचा शक्तीपीठ महामार्ग बनवणारं सरकार शेतकऱ्यांना 35,744 कोटींची कर्जमाफी देऊ शकत नाही. सरकार कर्जमाफी देत नसेल तर निदान मंत्र्यांची अशी असंवेदनशील वक्तव्य तरी नकोत. एकूणच भीक नको पण कुत्रा आवर अशी अवस्था राज्यातल्या शेतकऱ्यांची झाली आहे. संजय महाजन आणि सागर आव्हाड, Saam TV news.